Trupti's Cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक कप नाचणीपासून नाचणी सत्व कसं बनवायचं ते आपण बघूयात. नाचणी सत्व हे सहा महिन्यानंतर लहान बाळाला दिलं जातं, तर ते कसं बनवायचं ते आज मी स-, दाखवणार आहे. तर ही अशा प्रकारची ही नाचणी आहे. ही मी डीमार्टमधनं आणलेली आहे. डीमार्टमधल्या नाचणीमध्ये जास्त घाण नसते, तुम्ही एकदा निवडून बघू शकता. मी इथे एक कप नाचणी घेतलेली आहे आणि आता ती मी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेणार आहे. अगोदर नाचणीमध्ये खूप कचरा असतो आणि खूप काळं पाणी निघतं, त्यामुळे ही खूप वेळा धुवा लागते. तर मी इथे एका स्टीलच्या पातेल्यात हे एक कप नाचणी टाकत आहे आणि ती आता मी, अ, सात ते आठ पाण्याने धुणार आहे. सात ते आठ पाण्याने यासाठी की यामध्ये खूप कचरा असतो, खूप काळं पाणी निघतं. जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हिला धुवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असं हातावर चोळून चोळून पाण्यामध्ये धुवायचं आहे. बघू शकता आता कशा प्रकारे पहिलं हे पाणी निघत आहे. हे पूर्ण काळं पाणी म्हणजे लालसर पाणी निघत आहे. यामध्ये जी वरची जी कचरा घाण असते, जी आपण कितीही निवडली तरी नाही निघत, ती ह्या पाण्यात निघून जाते. असं व्यवस्थितरित्या तुम्ही असं हाताने चोळून चोळून त्या नाचणीला साफ चोळून धुवायची आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला अजून ह्या नाचणीला पाच ते सहा वेळा अजून धुवायचं आहे. आता दोनदा झालेला आहे धुवून. आता मी ह्या बघू शकताय तुम्ही अजूनही ते पाणी ही तिसरं तिसऱ्यांदा मी धुते, अजूनही हे पाणी, अ, घाणच येत आहे. जोपर्यंत हे स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला नाचणीला हे धुवून घ्यायचं आहे. नाचणी ही, अ, फक्त लहान मुलालाच नाही, लहान बाळालाच नाही, तर, अ, बाळंतीण बाईसाठी सुद्धा पौष्टिक असते. आणि आपल्याला कधी, अ, खावंसं नाही वाटत असेल, आजारी असेल तर ही उत्तम पौष्टिक आहार म्हणून समजली जाते. ही आपण खाऊ शकतो. तेव्हा नाचणीमध्ये प्रथिने आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ही आपल्या शरीराला आरोग्यदायी आहे. बघू शकताय तुम्ही, मी आता सहाव्या वेळेस धुवत आहे. आता तरीही तुम्ही बघा नाचणीमध्ये अजूनही घाण पाणी निघतंय. एवढं, अ, एक भांडं भरून हे घाण पाणी निघालंय. आता मी हे फेकून देणार आहे आणि दुसरं एक अजून, अजून मी दोनदा तीनदा धुणार आहे, जेणेकरून अजून स्वच्छ पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्याला धुवायचं आहे. आता मी हे आठव्यांदा घेते आहे आणि तुम्ही बघू शकताय इथे नितळ पाणी दिसत आहे, तरी पण आपण बघूया यात कचरा निघतोय का.
नाचणीचा जो साल वगैरे जे कचरा असतं ते ह्या पाण्यामध्ये निघून जातं आणि गाळही निघून जातो जो नाचणीमध्ये असतो तो. तुम्ही बघू शकताय आधीच्या पाण्यात आणि आत्ताच्या पाण्यात खूप सारा फरक तुम्हाला दिसत असेल. तर या प्रकारे अजून एकदा मी लास्ट एका पाण्याने धुवत आहे आणि बघू शकता आता एकदम नितळ पाणी दिसत आहे. या प्रकारे आपल्याला नाचणीला स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आहे, चोळून चोळून धुवायची नाचणी आणि त्यानंतरच आपल्याला ही नाचणी भिजत घालायची आहे. ही नाचणी आपल्याला रात्रभर, सकाळी टाकली तर आज पूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही नाचणी भिजत टाकायची आहे, जेणेकरून ही नाचणी फुलून येईल आणि त्यानंतर आपल्याला तिला बांधून ठेवायची आहे. बघा, हे अशा प्रकारे नितळ पाणी दिसलं पाहिजे, जेणेकरून यात कुठल्याही प्रकारचा कचरा घाण नसणार आहे. आता यावर मी प्लेट ठेवणार आहे आणि एक पूर्ण दिवसासाठी चोवीस तासासाठी मी ही नाचणी साईडला ठेवणार आहे. चोवीस तासानंतर तुम्ही बघू शकता आहे या नाचणीला कसा फेस आलेला आहे. आता गरमीचे दिवस चालू आहे म्हणून त्यावर फेस आलेला आहे. तर या प्रकारे नाचणी आता थोडी फुलून आलेली आहे. मी चोवीस तास ही नाचणी भिजत घातली होती. आता मी एका कपड्यात या नाचणीला गाळून घेणार आहे. वरचं पाणी काढून टाकलंय आणि मी ही नाचणी गाळून घेतली आहे. बघा, एक रुमाल किंवा एक स्वच्छ कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही नाचणी चांगली गाळून घ्यायची आहे आणि गाळल्यानंतर आपल्याला तिला एक व्यवस्थितरित्या असं बांधून ठेवायचं आहे आणि बांधल्यानंतर खाली काहीतरी पाणी गळतं म्हणून खाली काहीतरी ठेवायचं आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल त्यावर थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून ती एकदम कोरडी होणार नाही आणि तिला कोंब फुटतील. आपल्याला तिला कोंब येईस तोपर्यंत तिला ठेवायची आहे. सो मी आता ठेवते आहे. आता ही रात्रभर पुन्हा एकदा कोंब येण्यासाठी मी अशी बांधून ठेवले. जसं आपण मटकीला वगैरे कोंब येण्यासाठी बांधतो अगदी त्याप्रमाणेच आपण या नाचणीला सुद्धा असं बांधून ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय दुसऱ्या दिवशी मी ही नाचणी खोलली आहे आणि त्याला हळूहळू थोडे थोडेसे कोंब आलेले दिसत आहे. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला झूम करून दाखवते. बघा, बारीक बारीक कोंब आलेले आहे, कोंब आले आहे. हे कोंब यामध्येच प्रथिने आणि कॅल्शियम वगैरे असतं. सो कोंब येणं हे खूप जरुरी असतं. तर या प्रकारे कोंब आलेली नाचणी असते. आता आपण हिला चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायची आहे. मी आता ही फॅन खाली वाळवून घेतली आहे, तुम्ही बघता आहात. तर चला तर मग ही बघा पूर्णपणे सुकली आहे. फॅन खालीही वाळू शकता, कोवळ्या उन्हातही वाळू शकता. सो मी आज दिवसभर ही फॅन खाली वाळवून घेतली आणि त्यानंतर मी आता नाचणी सत्व करण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यात आता लावणार आहे आणि एकदम बारीक आपल्याला पिठासारखं ह्याचं टेक्स्चर बनवायचं आहे.
तर मी आता मिक्सरला हे एकदम बारीक असं दळून घेते. बघू शकता तुम्ही, चेक करायचं आहे, जर जाडसर वाटत असेल तर पुन्हा एकदा ते दळून घ्यायचं आहे. सो मी हे दुसऱ्यांदा एकदा दळलेलं आहे आणि मला जे टेक्स्चर पाहिजे ते टेक्स्चर मला मिळालं आहे. आणि लहान मुलाला कसे बनवायचं ते नाचणी सत्व तेही मी तुम्हाला सांगते. माझी मुलगी आठ महिन्याची आहे, सो मी तिला बनवते. एक चम्मच घ्यायचा आहे एका स्टीलच्या पातेल्यात आणि त्यामध्ये अर्धी वाटी किंवा एक वाटी तुम्ही पाणी टाकू शकता, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं. आणि त्याच्यात तुम्ही दुसरं काहीही साखर मीठ टाकायचं नाही आहे. काही लोकं टाकतात पण मी काहीच नाही टाकत. एक वर्षापर्यंत मी माझ्या पहिल्या मुलीलासुद्धा मी तिला मीठ आणि साखर इंट्रोड्यूस नाही केलं होतं आणि हिला पण मी आता इंट्रोड्यूस नाही करणार आहे. सो मी फक्त यात नाचणी सत्व आणि पाणी याचंच नाचणी सत्व बनवणार आहे. सो मी हे गॅसवर ठेवलं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे मंद गॅसवर आपण हे नाचणी सत्व, जोपर्यंत हे घट्ट होत नाही आणि त्याला उकळी येत नाही. हे कंटिन्युअस हलवायचे नाही तर याच्यामध्ये गाठी होऊ शकतात. लहान मुलांना हे यामध्ये काहीही न टाकता द्यायचं आहे, दूधही नाही टाकायचं आहे. दूध, मीठ, साखर हे पदार्थ आपण एक वर्षाच्या आतल्या बाळाला इंट्रोड्यूस नाही करायचं आहे. या संदर्भात तुम्ही यूट्यूबवर अनेक डॉक्टरांचे सल्लेही बघू शकता. सो या प्रकारे मी चांगली उकळी आल्यानंतर हे नाचणी सत्व खाण्यासाठी रेडी आहे. सो हे नाचणी सत्व तुमच्या लहान मुलांना नक्की द्या. हे खूप पौष्टिक असा आहार आहे आणि या नाचणी सत्वामध्ये खूप सारे विटॅमिन्स, प्रथिनं आणि कॅल्शियम आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.